नमस्कार, मी नरसिंग पेटकर, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. लातूर जिल्ह्यातील तळेगाव येथील 103 शेतकरी आलेल्या नोटिसीमुळे शेतकरी संभ्रमात व भीतीयुक्त वातावरणात वावरत होते. वडिलोपार्जित कसत असलेल्या जमिनीवर ताबा मिळण्यासाठी आलेल्या नोटिसीमुळे शेतकरी सैरेभैरे झाले होते. चित्र तळेगावात होते. आज भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी तळेगाव येथे जाऊन शेतकऱ्यांना धीर देत भाजप सरकार व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शेतकऱ्याला अन्याय होऊ देणार नाही. या प्रकरणात जिल्हा अध्यक्ष म्हणून मी कायदेशीर लढाईत शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे आश्वासित केले.
वक्फ बोर्ड तुमचा आज तळेगावमध्ये कसा येतो हे बघू आम्ही.
हा, तुम्ही काही काळजी करू नका, काही काळजी करू नका. तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून टाका विषय की आम्हाला काही नोटीस आले आणि काय होणार आहे. ठीक आहे, आता त्याने केले अर्ज, त्याच्या बाबतीत काय करताय ते बघू आपण.
पण आता हे काय बरं काय, राहिलेली जी लोक आहेत 50 लोक, हा त्यांनी सुद्धा वकीलपत्र दाखल करणं गरजेचं आहे.
बघू आपण, तीन वकिलाला विचारू आपण, वकिलाला विचारू. समजा त्यांनी जर एक वेळ जर ऑर्डर दिली त्यांनी तर त्याचा सुद्धा परिणाम सगळ्यावरती होतो, काही काही बाबतीमध्ये होतो त्याचा.
हो, चालतंय. होतंय. समजा साहेब, 53 लोकांनी वकीलपत्र
हो हो बरोबर आहे.
दाखल केलं आणि 50 लोकांनी केलं नाही, तर त्याचं ते म्हणजे तुमचं म्हणणं काही मांडलंच नाही ना तुम्ही.
नाही नाही, बघू ना आपण, हो ना. नाही, कधी काय होतंय, कधी कधी एखाद्या असलेल्या अर्जाच्या बाबतीमध्ये जनरल ऑर्डर करतात ते, तसं ते होऊ शकतं.
हा, ठीक आहे ना.
ते आपण बघू त्यांना विचारू,
तर हा, ते त्यांना विचारून.
वकिलाला बोलून आपल्याला तसं ठरवता येतं आपण.
सय्यद अहमद बाबू यांनी वक्फ बोर्डामध्ये दिनांक 30/5/2024 रोजी दावा दाखल केलेला आहे आपल्या विरुद्ध. म्हणजे इथल्या ते तीन लोकांवर
हो, आलं लक्षात.
बातमी करायला नंतर करतो फोन.
300 एकर जमिनीवर हा दावा दाखल केलेला आहे.
ठेवू फोन.
हा दावा दाखल करायचा म्हणजे वक्फ बोर्डाला या जमिनी बळकावायच्या या उद्देशाने त्यांनी दाखल केलेला आहे. ही नोटीस आम्हाला जुलै ऑगस्टमध्ये मिळालेली आहे.
हॅलो.
ऑगस्टमध्ये.
जुलै ऑगस्टमध्ये, जुलैच्या शेवटी शेवटी आणि ऑगस्टच्या काही तारखेत मिळालेले आहे. ते मिळाल्यानंतर सगळे परेशान झाले, बाबा हे गावातले लोक किंवा हे काय वक्फ बोर्ड. मग काही सल्ला घेतल्यानंतर लोकांना भीती निर्माण झाली की वक्फ बोर्ड म्हणजे कायदा वेगळा आहे आणि आपल्या जमिनी जातील. याच्यासाठी आम्ही काही लातूर अहमदपूरच्या वकिलाचा सल्ला घेतला, काही औरंगाबादच्या वकिलाचा सल्ला घेतला. मग त्यांनी म्हणले की तुम्ही हजर व्हायला पाहिजे, तुमचे कागदपत्र दाखल करायला पाहिजे. मग आम्ही जुलै ऑगस्टमध्ये ऑगस्ट
ते काय म्हणले, निकट टाकलं पैसे म्हणले, अवघड आमच्याकडे झाले. ते
आज कमीत कमी डॉक्टर साहेबांचे आमचे मिळून 300 फीट धोंडा असेल, 300 फीट तेवढा धोंडा ते म्हणून होते का, भेटते का पैसे?
चर्चा करून घेऊ आपण, काय ते बोलू. हो, काय अडचण नाही.
त्यांनी आम्ही चर्चा केली, मग त्यांनी कमीत कमी बुवा आम्हाला हायकोर्टापर्यंत, कारण ह्या याच्यामध्ये, ह्या वक्त याच्यामध्ये तुमचा निकाल लागेल किंवा नाही हे म्हणजे मी सांगू शकत नाही, पण नाही लागला तर हायकोर्टात अपील करून स्टे घ्यायची माझी, हायकोर्टात अपील करून स्टे घ्यायची माझी जिम्मेदारी आहे. या पद्धतीने चालू करतो. पण गावामध्ये तर दहशतीचं वातावरण निर्माण झालं. आमच्या जमिनी गेल्या तर आम्ही काय खावं? आणि आज बरंच लोक मजुरी करतात, काही दुधाचा व्यवसाय करतात, असं ह्याच्यामध्ये. आता आम्हाला एवढंच विनंती आहे सर, तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला, सहकार्य केलं तर आम्ही जर काहीतरी शेतकरी तिथं राहू शकू, नाहीतर अवघडच कार्यक्रम आहे सर. रस्त्यावर यायची पाळी आम्हाला आली.
तुम्ही बिलकुल काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. बाकी आणखी सांगा काय सांगायचं, मी बोलतो मी तुमच्यावर.
बाकी आता
आणि लक्षात आलं.
हा सर.
पण पानवटे साहेब, ज्यांनी दावा दाखल
नोटीस दिली सध्या, म्हणजे अर्ज दिला कोर्टाला की बाबा आम्हाला हे यांचा पुरावे दाखल करायला हवा. आम्ही घेणे दिलेलं नाही त्यांनी.
हो खरं.
आता उद्या ती 20 तारीख डिसेंबर, 20 डिसेंबर तारीख ठेवलेली आहे. 20 डिसेंबरला आमचं म्हणणं, आमचे सगळ्याचे 7/12 अर्ज पुरावे आम्ही ठोस पुरावे सादर करत आहोत.
पुरावे, पुरावे, ठोस पुरावे. बिलकुल, 20 तारखेला.
20 तारखेला.
तारीख काय दिला तुम्हाला तर 20 तारीख दिला, उद्याची 20 तारीख.
20 डिसेंबर. हा, 20 तारीख. हा.
म्हणजे आपली 20/12 नाही,
हा, 20/12.
हा, उद्याची, उद्याची.
अच्छा, ओके ओके, हां.
आपला वकील जो आहे ना गिरी, ते आपल्या शेतकऱ्याचे ठोस पुरावे 20 तारखेला कोर्टामध्ये दाखल करणार आहे.
हा सर. दाखल करणार.
तर आणखीन तुम्हाला काय सांगायचं सांगा.
थांबलं पाहिजे. वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांनी मुलाखत देतेवेळी सांगितले की आमचा ह्याचा काही संबंध नाही.
संबंध आहे, बरोबर.
मी सांगत असताना असं त्यांनी सांगितलं की आमच्याकडे कंप्लेंट केली, त्या कंप्लेंटची फक्त चौकशी नोटीसद्वारे मागितलेली आहे, पण वक्फ बोर्डाने स्वतःहून काही केलेलं नाही. वक्फ बोर्डामध्ये आलेल्या ट्रिब्युनलच्या मार्फत हे झालेलं आहे. आणि मग ट्रिब्युनलकडे गेल्यानंतर काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा निकाल काही कसाही सांगता येत नाही. जज मुस्लिम, वकील मुस्लिम, 100% कर्मचारी मुस्लिम, सगळंच मुस्लिम.
त्याच्यामुळं वेगळा न्याय मिळेल असं शंका आहे, मिळणार नाही. म्हणजे आपल्याला लीगल सगळं बघून किंवा मालकी हक्काचे कागदपत्र बघून न्याय मिळेलच याची खात्री नाही. आतापर्यंतचा ट्रिब्युनलचा निकाल जरी लक्षात घेतला तरी ह्या निकालाबाबत सुद्धा शंका निर्माण होऊ शकते. आम्ही काही हायकोर्टच्या वकिलांना संपर्क साधला, ते म्हणले ट्रिब्युनलकडे आम्ही येत नाही, कारण सगळंच त्यांचं आहे आणि त्यांना जे वाटेल सोयीचं तेच निर्णय तिथं मिळतो. ते झाल्यानंतर मग हायकोर्टात येऊ द्या, कारण त्याच्यानंतर, कारण ह्या ट्रिब्युनलला डिस्ट्रिक्ट लेवलचं इक्वलन्स आहे, त्याच्यामुळं जिल्हा कोर्टाचा जसा निकाल हायकोर्टामध्ये जातो तसा ट्रिब्युनलचा हायकोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये आल्यानंतर मग आम्ही याच्यात लक्ष घालू असं बाकीच्या वकिलांचं म्हणणं.
होय.
तरी परंतु आपले
आवड.
आवाळे साहेब, गिरीश आवाळे, आमच्या 50-53 लोकांनी मिळून एकत्रित त्यांना वकील दिले. आणखी 50 लोक आमच्याकडे ऐकत नाही, फी देऊ शकत नाही, आमची गरिबी आहे, आमचं दैनंदिन चालणं अवघड आहे, म्हणून आणखी कोर्टात गेलेले नाही. म्हणून त्यांचंही काही लोकांचं म्हणणं आहे की ही केस आता शासनानंच ताब्यात घ्यावी, शासनानंच लढवावी आणि आम्हाला न्याय द्यावा. परंतु 2 तारखेपर्यंत न आल्यामुळं आता 20 तारखेला त्यांना डॉक्युमेंट घेऊन तुमचे काय असतील पुरावे मागितलेले आहेत.
हो.
हो, परंतु वक्फ बोर्ड हे खूपच त्रासदायक अनेक ठिकाणी असल्याचं आपण बघतो. मी धाराशिवला राहतो, आम्ही सुद्धा 2 वर्षे अशाच प्रॉब्लेममध्ये आम्ही विखे पाटलांचे एक शिष्टमंडळ नेलं, शिंदे साहेब, फडणवीस साहेब सुद्धा मिटिंगला होते. आणि वक्फ बोर्डाच्या जमिनीचे 2 प्रकार असतात, एक खिदमत मास आणि दुसरं मिळकत मास. ह्या 2 प्रकारच्या जमिनी असतात. खिदमत मासमध्ये ते म्हणतात की कुणालाही ह्या हात लावता येत नाही. डायरेक्ट मेंटेनन्ससाठी मस्जिद असेल, दर्गा असेल, याच्या मेंटेनन्ससाठी जमिनीचं उत्पन्न वापरलं जातं, ती विकता येत नाही आणि घेता पण येत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरी जी आहे मदत मास, ती मदत मास मात्र विकता येते, घेता येते. निजाम स्टेटनी बऱ्याच वेळा इनामदार, पाटील, देशमुख यांना ज्या अशा प्रकारच्या जमिनी इनाम दिलेल्या आहेत, त्याला कुळ सुद्धा लागू शकतो, पण खिदमत मासला कुळ सुद्धा लागू शकत नाही. आणि त्यामुळं ह्या जमिनी या मदत मासमधल्याच असल्या पाहिजेत, जर वक्फ बोर्डाच्या जर कक्षेत आल्या असतात आणि मदत मासमधल्या जमिनी विकता येतात आणि त्या विकलेल्या आहेत. आणि त्या सर्टिफिकेटमध्ये असं म्हटलेलं आहे की म्हणजे ज्या विकणारा त्यांनीच परवानगी काढली, घेणाऱ्यांना की त्याने असं केलं विकायला किंवा कुणाला गिफ्ट द्यायला आम्ही परवानगी देत आहोत, पण कुणाला देणार हे सुद्धा नाव त्याच्यात टाकलेलं आहे. माधवराव शामराव आणि धोंडीबा गोविंदराव ह्या एकाच सर्टिफिकेट दोघांना विकण्याचं एकानं परवाना काढलेला आहे आणि त्या परवान्याच्या आधारे बैनामा किंवा रजिस्ट्रेशन होऊन लिगल ते पुढं चाललेलं आहे.
म्हणून अशा या परिस्थितीमध्ये यांच्या मालकी हक्काला धक्का लागू नये. यांच्या रेग्युलर आता काही लोकांचं तर आता वसंतराव शेळके तर आणि चंद्रकांत कानोटे हे मी 2 दिवसापासून पाहतोय की खूपच भावनिक होऊन ते बोलतात किंवा त्यांची अवस्था किंवा मानसिक अवस्था ही डिस्टर्ब आहे. ते म्हणतात ज्या दिवशी आमच्या विरोधात निकाल लागेल त्या दिवशी आम्हाला आत्मदहनाची परवानगी द्या, असं आम्ही शासनाकडे अर्ज करणार. म्हणजे आम्हाला उदरनिर्वाहाचं दुसरं काहीच साधन नाही. आपल्याला माहीत आहे इथे इरिगेशन नाही, इथे इंडस्ट्री नाही, इथं शेतीला पूरक सहाय्यक व्यवसाय नाही. जे काय 2 एकर 4 एकर असेल त्याच्यावर जे मिळते त्याच्यावरच भागवायचं आणि उरलेला वेळ असेल तर मोलमजुरीमध्ये खर्च करायचा. या पद्धतीनं या ठिकाणच्या लोकांचा एकूण उत्पन्नाचं साधन वगैरे असं किंवा जगण्याचं एक साधन अशा पद्धतीचं आहे. पण वक्फ बोर्ड हे खरं तर श्रीमंत बोर्ड, देशामध्ये 3 नंबरचा जमीनदार वक्फ बोर्ड. 1 नंबरला संरक्षण खातं, 2 नंबरला रेल्वे खातं आणि 3 नंबरला वक्फ बोर्डच आहे. खरं तर रेल्वे आणि संरक्षण केंद्र सरकारचे आहे, त्याच्यामुळे ती सरकारी जमीनच आहे. परंतु वक्फ बोर्ड जागतिक पातळीवर जरी विचार केला तर 3 नंबरच्या खाली जात नाही. आणि वक्फ बोर्ड हे फक्त भारतातच आहे, इतर जगातल्या इस्लामिक कंट्रीज आहे, गल्फ कंट्रीज आहे, या कुठल्याही मुस्लिम देशामध्ये वक्फ बोर्ड नावाचं मुस्लिमांच्या हितासाठी, संरक्षणासाठी, प्रगतीसाठी असं काहीच नाही, फक्त भारतातच आहे.
बरोबर.
आणि मग अलीकडल्या कालावधीमध्ये आता दिल्लीमध्ये तिची कमिटी नेमलेली आहे वक्फ बोर्डचं बदलण्यासाठी वगैरे.
बदलण्यासाठी. हो.
बऱ्याच वेळा त्याच्यात अडचणी आल्या जातात, कुणी राजीनामा देतंय, कुणी अडवणूक आणतंय, कुणी हे चुकीचं चाललंय म्हणतंय, आणि कदाचित त्याच्यात राजकारण सुद्धा असू शकतं, येऊ शकतं, पण आमचा हा राजकारणाच्या बाहेरचा विषय. आणि म्हणून या ठिकाणी वक्फ बोर्डात काय तरतुदी आहेत, ट्रिब्युनल कशा पद्धतीने न्याय देईल, ट्रिब्युनलला न्याय नाही दिला तर शासन याच्यामध्ये हस्तक्षेप करेल का, याच सगळ्या गोष्टीचा आपल्या पातळीवर विचार व्हावा असं आम्हाला वाटतं. कारण या एकूण परिस्थितीचा जर विचार केला तर काही लोक असं झाले की वारसा हक्कानं मुलाच्या मुलीच्या नावावर जमीन येते, त्या पद्धतीनं मुलींच्या नावावर पण जमीन नोटिसेस आलेले आहेत. त्या मुली लग्न होऊन बाहेरगावी आहेत पण नोटिसेस आलेले आहेत, काही मयत आहेत लोक. आणि त्यामुळं काहींना मला वाटतं काहींचे तर आणखी एक दोन नावच सापडत नाही, ह्या गावात कोण आहेत हेच कळत नाही. तर मापारी नावाचं एक नोटीस आहे, मापारी आडनावाचा कोणीच माणूस कधी ह्या गावात नव्हता.
काल बघतिलेली आपण ती मनुका, काल बघतिलेली ते अपारा शेळकी ते सापडले.
हा? हा, आणखी एक महिला आहे की ती पण ह्या गावात नाही. म्हणून अशा काही नोटिसेस आहेत की ज्या काय आली काय नाही आली काय, आम्ही नावानं तळेगावमधील 103 शेतकऱ्यांना जी नोटीस आलेली आहे आणि त्यांचं एकूण क्षेत्र 300 एकरचं आहे. जवळपास 1800 एकरमध्ये 300 एकर हे वक्फ बोर्डाने डिस्टर्ब करायचं ठरवलेलं आहे. इरफान पटेल, सय्यद इरफान पटेल हा व्यवसायानं वकीलच आहे आणि हो, औरंगाबाद वक्फ बोर्डाच्या ट्रिब्युनलमध्येच हे प्रॅक्टिस करतात.
अहमदपूरचे आहेत का?
प्रॅक्टिस करतात.
त्याच्यामुळं त्यातले काही बारकावे पाहून काही मिळते का किंवा काही करता येते का अशा दृष्टिकोनातून त्यांनी ट्रिब्युनललाच कंप्लेंट केलेली आहे आणि त्यांच्या कंप्लेंटच्या आधारे ट्रिब्युनलने 103 लोकांना नोटीस पाठवलेली आहे. अमुक तारखेला हजर व्हा वगैरे. हजर झाल्यानंतर पुन्हा 2 तारखा झाल्या, परंतु समोरची पार्टी पुराव्यासह काही आणखी ट्रिब्युनलमध्ये आलेली नाही. खरं तर हे सगळे व्यवहार कायदेशीर आहेत. जेव्हा अहमदपूर, उदगीर, निलंगा हे तालुके बिदर जिल्ह्यात होते, हैदराबाद स्टेट, त्या काळामधले हे व्यवहार आहेत. साधारण 1952 ते 56 या काळामध्ये ह्या खरेदी झालेल्या जमिनी आहेत आणि रीतसर कलेक्टरची परवानगी काढून ह्या खरेदी झालेल्या आहेत. तुमच्याकडं नागेश दापकेकडं त्याच्या परवानगीची ओरिजिनल पत्र आहे आणि रजिस्ट्री झाल्याचे सुद्धा या पद्धतीनं काही मुळीमध्ये आणि काही उर्दूमध्ये बैनाम्याच्या प्रतीसुद्धा उपलब्ध आहे निजाम काळात.
हा, निजाम काळातले माहिती आहे मला.
आणि ह्या सगळ्या कायदेशीर गोष्टी असताना सुद्धा ह्या सगळ्या जमिनी वक्फ बोर्डाच्या कक्षेत येतात असं दाखवून या सगळ्या लोकांना नोटीस आली आहे, कारण विक्रेते सगळे मुस्लिम आहेत. पोलीस ॲक्शन झाली आणि नंतर त्यातल्या काही एक दोन लोकांना असं वाटलं की आपण स्थलांतर करावं आणि मग कोणी सासरवाडीला गेला, कोणी शहरात गेला, कोगातपर्यंत लोक गेले, पालमला गेले, खंडाळीला गेले. आपल्याकडे सुद्धा एक कुटुंब कोणतरी गेलेलं आहे, मौलाना का कोण मौला कोणतरी. आणि मग या ठिकाणी एकही राहिलं नाही मुस्लिम. इथं पोलीस पाटील होते मुस्लिम आणि साधारण 1952-54 पर्यंत ते होते. शेवटचा पोलीस पाटील त्याला कोणीच सांभाळणार म्हणून अहमदपूरला जाऊन एका खोलीत राहिला आणि त्याचाही ती पोलीस पाटील सुद्धा दुसऱ्याला दिली त्यांनी. नंतरच्या कालावधीमध्ये आतापर्यंत 70 वर्षामध्ये कसल्याही प्रकारचा या शेतकऱ्यांना कुठल्याही लिगल वगैरे कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. फेरफार आहेत, सातबारा आहेत, ह्याच्यावर कर्ज मिळतं. नॅशनल हायवे ह्याच्यातून गेला तर त्याची नुकसान भरपाई सुद्धा ह्या जमिनीला मिळालेली आहे.
येस.
त्याच्यामुळं सगळं कायदेशीर आहे. मात्र वक्फ बोर्डाच्या तरतुदीमधून काहीतरी ही गडबड केलेली आहे आणि त्याच्यातून मार्ग निघण्याच्या पेक्षा, म्हणजे निघणं तर आवश्यक आहे, परंतु वक्फ बोर्डाच्या ज्या काही मनमानी पद्धतीनं.